शुभविवाह या मालिकेच्या 3 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सर्वजण हे जेवणासाठी एकत्र बसलेले असतात. त्यावेळेस आकाशा भूमीला बोलतो, सायकल राणी, तू मला तुझ्या हाताने भरव. त्यावेळेस भूमी ही सर्वांच्या समोर आकाशला बोलते, आकाश आता नवीन गोष्ट शिकणार आहे, तो आता स्वतःच्या हाताने स्वतः जेवणार आहे. आणि तेव्हा अभि हा भूमीचा अपमान करण्यासाठी आजीला बोलतो, आजी तू तुझ्या हाताने आकाशला भरव आणि विषय संपवून टाक. आणि तेव्हा भूमी ही आकाशला बोलते, मी असं ऐकलं आहे की माझ्यावर कोणी हसलेले आकाशला आवडत नाही. आणि त्यावेळेस आपण पाहतो भूमीने असे बोलल्यामुळे आकाशला देखील स्फूर्ती मिळते आणि तो आजीच्या हातातील चमचा घेतो आणि स्वतः खाऊ लागतो. त्यावेळेस आजी आणि भूमी दोघेही अतिशय आनंदित होतात. आणि आकाश हा भूमीला आणि सर्वांना बोलतो, सायकल राणी बघ, मी माझ्या हाताने आता जेवण करत आहे. आणि हे पाहून अभि आणि निलांबरीला मात्र खूप राग येतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत भूमी ही कशा प्रकारे आकाशला पुन्हा एकदा सुधारवण्याचा प्रयत्न करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. शुभविवाह या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.